रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंद्रभागेच्या तीरावर भाविकांची मांदियाळी. कार्तिक एकादशीच्या निमित्ताने आज सकाळी चंद्रभागेच्या तीरावर लाखो भाविकांची मांदियाळी जमली होती.
एकादशी दिवशी पंढरपुरात येणारा प्रत्येक भाविक चंद्रभागा स्नान, विठ्ठल दर्शन आणि नगर प्रदक्षिणा करत असतो. याच एकादशीच्या निमित्ताने चंद्रभागा तीरावर हरिनामाचा जयघोष आणि टाळ मृदुंगाच्या गजरात वारकरी दंग झाले आहेत.